एका विकृत मानसिकतेच्या कंत्राटदाराने घातला नगर परिषद कार्यालयात धुमाकूळ. कर्मचारी तथा अधिकाऱ्यांनी केले काम बंद आंदोलन. उपमुख्याधिकारी अभिजित मोटघरे यांना अश्लील शिवीगाळ करत दिली जीवे मारण्याची धमकी. वर्धेचे नगर परिषद या ना त्या कारणाने नेहमी चर्चेत असते. यावेळी तर वेगळेच घडले. दिनांक दोन रोजी नेहमीप्रमाणे नगर परिषद वर्धाचे कर्तव्यदक्ष उपमुख्याधिकारी अभिजित मोटघरे आपल्या दालनात कर्तव्य बजावत असताना त्यांना त्यांच्या भ्रमणध्वनीवर कॉल आला. त्यांनी कॉल उचलताच त्यांच्यावर अश्लील शिवीगाळीचा वर्षाव करण्यात आला. उपमुख्याधिकारी अभिजित मोटघरे यांनी प्रत्युत्तरे सामंजस्याचीच भूमिका घेतली. त्यानंतर काही वेळातच माथेफिरू कंत्राटदार मद्यसेवन करून चक्क मोटघरे यांच्या दालनात शिरून त्यांना अश्लील शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देऊ लागला. घडलेली अप्रिय घटना कार्यालयात वाऱ्यासारखी पसरल्याने एकच गोंधळ उडाला. दरम्यान घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ दिनांक तीन रोजी कर्मचारी तथा अधिकाऱ्यांनी कामबंद आंदोलन करून घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध नोंदविला. तसेच त्या माथेफिरू कंत्राटदारावर पोलीस कारवाईची एकमताने मागणी करण्यात आली. कामबंद आंदोलनाने नागरिकांना आल्या पावलीच परतावे लागले. नगर परिषद वर्धाचे उपमुख्याधिकारी अभिजित मोटघरे हे कुशल व कर्तव्यदक्ष अधिकारी असून ते सामाजिक बांधिलकी जोपासणारे विशेष व्यक्तिमत्व असल्याचे अनेक कर्मचारी तथा अधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.